MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना नरोटेवाडी वडगाव तालुका उत्तर सोलापूर येथील बांधकाम कामगार यांना स्मार्ट कार्ड संघटनेकडून वाटप करण्यात आले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, शहर सचिव मेघा तटरस, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, सहसंघटक फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, रामा कांबळे, नरोटेवाडी वडगाव तालुका उत्तर सोलापूर, महिला तालुका अध्यक्ष सौ साखराबाई उमेश सुरवसे, महिला तालुका उपाध्यक्ष सौ लक्ष्मी ज्ञानेश्वर माळी, कविता रामहरी जाधव, अलका महादेव सुरवसे, श्याम चोरघोडे संघटनेचे सर्व पदाधिकारी, बांधकाम कामगार उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने वडगाव काटी, तालुका तुळजापूर, उत्तर सोलापूर येथील महिला कामगारांचे जे आमच्या संघटनेकडून एकशे चाळीस महिला कामगारांचे सभासद नोंदणी होऊन त्या महिला कामगारांना आज रोजी बांधकाम कामगारांचे कार्ड वाटप करण्यात येत आहे. आणि या संघटनेचे आमचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगेकर और तालुका अध्यक्ष लक्ष्मी साखराबाई सुरवशे, उपाध्यक्ष लक्ष्मी ज्ञानेश्वर माळे, श्याम चौगुले, कविता रामहरी जाधव, अलका महादेव सुरवशे या कामगारांच्या संघटनेला बहुमूल्य लागल्याबद्दल मी या संघटनेकडनं त्या महिला कामगारांना वडगाव काटे गावकऱ्यांना आमच्या संघटनेकडनं आभार व्यक्त करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.